नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती की ज्या प्लॉटमध्ये आपण समजा शिमला घेतलेली होती आणि शिमल्यामध्ये टरबूज हे पीक घेतलेलं होतं. साधारणपणे 1 एकर एक क्षेत्र होतं आणि या क्षेत्रामध्ये डबल क्रॉप घेतले होते, दोन पिकं घेतले होते आपण. त्यामध्ये शिमला मिरची आणि टरबूज घेतला होता. आज त्या प्लॉटची जी आहे का हार्वेस्टिंग चालू आहे. आपल्यासोबत शेतकरी मित्र पण आहे आणि जे व्यापारी आहे, कन्नड तालुक्यामधील प्रसिद्ध जे व्यापारी आहे, ज्यांनी हा प्लॉट घेतला होता, ते पण या व्हिडिओमध्ये आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नमस्कार दादा. तुमचे नाव सांगा.
माझं नाव अशफाक निजाम शेख.
राहणार कन्नड समजा.
कन्नड.
Mobile number?
9860471401.
तुम्ही काय काय खरेदी करता? टरबूज?
टरबूज, खरबूज, पपई.
टरबूज, खरबूज, पपई वगैरे. हा प्लॉट तुम्ही समजा आता हार्वेस्टिंग केली समजा, तर तुम्हाला या प्लॉटमध्ये काय बदल वाटला? समजा सध्याच्या कंडिशनला चालू वर्षाला बऱ्याचशा प्लॉटमध्ये प्रॉब्लेम आला होता, सेटिंग झाली नाही वगैरे.
बिलकुल बिलकुल, क्लायमेट बरोबर नाही.
हां, तर ह्या प्लॉटमध्ये ॲव्हरेज वगैरे कसं काय निघालं एक साधारणपणे?
ॲव्हरेज एकरी समजा एक 25 टनाचा ॲव्हरेज निघाला यांचा.
25 टनचा ॲव्हरेज निघाला आहे. एक चांगला विचार जर केला तर एक सध्याचे जे क्लायमेट होतं, जे वातावरण होतं, खराब वातावरणामुळे बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्लॉट बघितले असेल.
बरोबर बरोबर, तोडले बी भरपूर.
तर या प्लॉटमध्ये काय बदल वाटला समजा तुम्हाला, काही सेटिंग वगैरे कसं काय झाली होती, साईज कसं काय झालेली होती?
आतापर्यंत मी जे बी प्लॉट तोडले तर सगळ्यात प्लॉटापेक्षा याची साईज जास्त होती.
हां हां अच्छा अच्छा म्हणजे
कारण की 7 किलोपर्यंत, 8 किलो कुठं मोठं जाणं होतं याच्यात.
अच्छा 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 म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट डेव्हलप झाला होता.
चांगली क्वालिटीचं होतं एकदम.
ठीक आहे. आता शेतकऱ्यांसोबत आपण संवाद. नाव सांगा सर.
अर्जुन रामेश्वर घनकर.
Mobile number?
8806323644.
या पीक याच्यामध्ये तुम्ही कोणती टरबूजची कोणती व्हरायटी लावली होती आणि किती रोपं लावले होते?
मी त्यामध्ये बाहुबली लावली होती व्हरायटी आणि रोपं 6000 होते.
हां, 6000 होते का?
हो.
ठीक आहे ठीक आहे. हे साधारण जे उत्पन्न निघाले, एक व्यापारी सांगते की साधारणपणे एक 24 ते 25 टनपर्यंत ॲव्हरेज बसणार आहे. तुम्ही समाधानी आहेत का समजा?
खूप समाधानी आहे.
अच्छा अच्छा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण यामध्ये ट्रायल म्हणून आपण शिमला घेतलेली होती. शिमलाची एकदम चांगल्या प्रकारे कंडिशन आहे सध्याला. आता जो टरबूजचा जो प्लॉट होता तर त्याची आज हार्वेस्टिंग झाली आहे, त्यामुळे आता याची पूर्णपणे क्लिनिंग होऊन जी शिमला आहे ती साधारणपणे शिमला जी आहे का ती आता क्लिअर होणार आहे. तत्पूर्वी या प्लॉटमध्ये जे शिमला होतं तर शिमलाचे साधारणपणे किती तोडे?
9 क्विंटल तोडा निघाला पहिला.
9 क्विंटलचा तोडा निघाला. ते काय रेटने दिले होते तुम्ही?
ते 35 रुपयांनी दिला.
35 रुपये. आणि जे टरबूजचं जे दिलं एक साधारणपणे त्याचे किती रुपयांनी दिला होता तो?
तो 12-13च्या आसपास.
12-13 रुपये किलोच्या आसपास दिला होता एक साधारणपणे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता 1 एकर क्षेत्रामध्ये एक साधारणपणे 23 ते 25 टनपर्यंत खरबूज आपलं सॉरी टरबूज गेलेला आहे. एक 13 ते 14 रुपयाची त्यांना दर मिळाले आहे. त्यासोबत जी आपण शिमला घेतलेली होती तर ते शिमलाचं पण एक साधारणपणे 8 ते 9 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघाला आहे. त्याचे रेट पण एक साधारणपणे 25 ते 30 रुपये मिळाले आहे. हे जे साधारण जो हा प्लॉट होता एक सुरुवातीपासून Sahyadri Agro Services यांच्या मार्गदर्शनाखाली आपण डेव्हलप केलेला होता आणि हा एक आमच्यासाठी पण एक नवीन प्रयोग होता. त्यामध्ये आम्ही एकदम चांगल्या प्रकारे यशस्वी झालेलो आहोत. आपण जो हा एक प्रयोग केला त्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारे यशस्वी झालो आहोत.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की साधारणपणे या प्लॉटमध्ये जी फळांची जी साईज वगैरे आहे ती बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त डेव्हलप झालेली आहे. त्यासोबत आमचे शेतकरी आहे बापू सोनवणे, त्यांचाही प्लॉट 4 दिवसापूर्वी आपण हार्वेस्टिंग केलं आहे. याच व्यापारी मित्रांनी घेतला होता. त्यामध्ये पण एक साधारणपणे 18 ते 20 टनपर्यंत ॲव्हरेज निघालं होतं. एकदम म्हणजे चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करून.
चांगलं बरोबर.
ओके शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की टरबूज आणि त्यासोबत शिमला प्लॉटमध्ये आपण डेव्हलप कशी केली आणि त्यामध्ये ॲव्हरेज कसं निघाले याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.